खरोखरच जर लवकर का उशिरा पण मृत्यू अगदी नक्की येणार हे प्रत्येकाला माहिती आहे. माहिती आहे की नाही आपल्याला? आज ना उद्या मृत्यू हा येणारच आहे. मग मनुष्य इतकी धडपड का करतो? कशासाठी त्याला विद्या पाहिजे, धन पाहिजे, कुटुंब पाहिजे, गाडी घोडे पाहिजे, संपत्ती पाहिजे, सगळं सगळं त्याला पाहिजे. त्याला जर माहिती आहे तर मी कधी ना कधी ते मरणार आहे, तर मग हे सगळं कशाला पाहिजे? याचा अर्थ असा की प्रत्येक मनुष्याच्या सूक्ष्मातल्या सूक्ष्म मनामध्ये त्याची खात्री असते की मी मेलो म्हणजे सगळं संपणार नाहीये, पुढे काहीतरी आहे. आलं लक्षात? म्हणून तो ही सगळी जमवाजमव करत असतो. तो असं नाही तर बघा, आता त्याने उदाहरण पण दिले. आपल्याला कळलंय की समजा एखादी बँक 2 दिवसात बुडणार आहे, तर आपण ठेवी काढून घेऊ का ठेवी ठेवायला जाऊ? काढून घेऊ ना. आता आपल्याला कळलंय आपण मृत्यू पावणार आहोत, म्हणून आपण सगळं करायचं सोडून देतो का? नाही सोडून देत आहोत. आपण अधिकाधिक मिळवतोय, अधिकाधिकाच्या मागे आहे. म्हणजे सर्व काही नष्ट होताना दिसत असले तरी आतल्या आत आपल्याला नष्ट न होणाऱ्या कशाची तरी जाणीव सतत मनुष्याच्या मनात असते. सगळे बदलणारे व नष्ट होणारे असले तरी त्यांच्यात असे काहीतरी असले पाहिजे की जे मुळीच बदलत नाही किंवा नष्टही होत नाही. असं प्रत्येकाला आतल्या मनामध्ये, अंतर्मनामध्ये ठामपणे वाटत असतं. तर जे ते नष्ट होत नाही अशी खात्री प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, त्याबद्दलचा हा प्रश्न आहे. जे ते नष्ट होत नाही अशी खात्री आज माझ्या मनामध्ये आहे, ते काय आहे यमधर्मा, ते तू मला सांग. असं नचिकेतानी पुन्हा पुन्हा त्याची जिज्ञासा आणखीन आणखीन प्रज्वलित होत जाते. जसजसा यमधर्म नाही म्हणतोय तस तसा nachiket पुन्हा पुन्हा म्हणतोय की नाही, मला हाच वर पाहिजे, मला दुसरा वर नको. आणखीन एका भाष्यकाराने बघा काय म्हटलंय, मनुष्य मेल्यावर त्याच्याबद्दल तो अजूनही आहे आणि तो नाही, असे दोन प्रवाह आढळतात, दोन मतं आढळतात. प्रत्येक क्षणी आहे कडून नाहीकडे मनुष्याचा प्रवास आहे कडून नाहीकडे जात असतो. आज आहे उद्या नाही, मृत्यू पावलं की नाही, हे जे इथे सगळं कमावलेलं आहे ते इथे सोडून जायचंय. आत्ता आहे उद्या नाही, पण तरी सुद्धा काहीतरी आहे. आलं लक्षात? तरी सुद्धा काहीतरी आहे अशी प्रत्येकाची खात्री असते मनामध्ये. तर ते आहे ते काय आहे हे मला आज जाणून घ्यायचंच आहे, असं nachiket पुन्हा पुन्हा या आम्हाला सांगत आहे.
आपल्या स्वरूपाबद्दलचे हे ज्ञान ग्रहण करण्याची पात्रता क्वचितच कुणा अंतर्मुख वैराग्यवान साधकामध्ये असते. nachiket हा आता आदर्श साधक बनलेला आहे आणि तो जी समजायला गहन गोष्ट आहे, जी समजायला कठीण गोष्ट आहे, देवादिकांना पण ज्याची उकल झालेली नाही, ते तू मला यमधर्मा दे आणि मी आता दुसरा वर मागणार नाही, दुसरा वर मला नको. आलं लक्षात? इतका तो छोटासा बालक त्या वरासाठी यमधर्माने आपल्याला ह्या गूढ रहस्याची उकल करावी म्हणून आता जास्तीत जास्त त्याचा निश्चय ठाम होत चाललेला आहे. आता यमदेव म्हणतो आता काय करावं बरं या मुलाला, आता काही ऐकतच नाहीये, बघूया. तो म्हणतो शतायुष हा पुत्र पौत्राणुर्विष्व, तू शतायुष्य 100 वर्ष जगतील असे पुत्र किंवा नातू मागून घे. वृणीष्व बहुपशु, बहुपशु म्हणजे पशूंचे पुष्कळ कळप, हत्ती, कांचन, सोने, अश्व, घोडे, भूमे हे महतायतनम वृणीष्व, तुला पाहिजे तितकी भूमी मागून घे, मी तुला पाहिजे तितकी भूमी देतो. पृथ्वी तलावरील महान साम्राज्य माग. स्वयंच जीव शरदो यावत इच्छसी, जीवेत शरदः शतम आपण म्हणतो ना वाढदिवसाच्या दिवशी, म्हणजे काय, किती तू 100 शरद ऋतू बघ, म्हणजे 100 वर्षाचं, तर त्याला यमधर्म म्हणतोय. स्वयंच जीव तुझ्या स्वतःसाठी, शरदो यावत इच्छसी, 100 नाही, तुला जितकी तू इच्छा करशील तितके शरद ऋतू तू बघशील, असा मी तुला वर देतो, असा मी तुला करतो. तर जितकी वर्ष जिवंत राहायचे वाटेल तितके वर्ष तू जिवंत राहा, जितकी पाहिजे तेवढी भूमी घे, पशु, हत्ती, घोडे सगळं काही तू तुला पाहिजे ते मागून घे. 100-100 वर्ष जगणारे तू पुत्र आणि नातू मागून घे, पण हा वर तू मागू नकोस, कृपा कर आणि दुसरं काहीतरी माग. आता बघा आणखीन मग नचिकेताच्या मनामध्ये जिज्ञासा निर्माण झाली. अरे हे तर सगळं यमदेव जे मला देतोय ते मला नको आहे, हे सगळं मरते आहे. आता मी माझ्या इच्छेप्रमाणे कितीही वर्ष जगलो, पण हा वर फक्त माझ्यासाठी आहे, बाकीच्यांचं काय? माझ्या घरातले, माझे नातेवाईक, माझी बायका मुलं, माझे आप्तेष्ट, माझे शेजारी, ते तर म्हातारे होऊन मरणारच आहेत ना. म्हणजे मी स्वतः किती वर्ष अगदी अमर झालो, मला जरा म्हणजे वृद्धत्व आलं नाही, माझ्याकडे भरपूर धन आहे, माझ्याकडे भरपूर सोनं नाणं, राजे रजवाडे, भूमी आहे, पण माझ्या आजूबाजूला हे जर कोणाला नसेल, माझ्या आप्तेष्टांना नसेल, माझ्या मित्रांना नसेल, तर मग ह्या सगळ्याचा काय उपयोग आहे? हे सगळं नश्वर आहे. म्हणजे हे सगळं मिळून माझी दुःखातून सुटका नाहीये, दुःख होणारच आहे मला, मग मी हे कशाला घेऊ? ऐका 24व्या याच्यामध्ये तो काय म्हणतो ते.
आता यमदेव त्याला म्हणाले, यांच्या इतका मोलाचा अन्य वर तुला वाटत असेल तर तो तू माग. वित्तम चेत आयुष्य माग. महाभूमौ त्वम एति, संपूर्ण पृथ्वीचं, थोडीशी भूमी नाही, संपूर्ण पृथ्वीचे राज्य तू कर. तुला दैवी तसेच कामानाम महाभूमौ नचिकेतस्म माधवी कामानाम त्वा कामभाजम करोमी. तू जे मागशील, तू जी कामना करशील, तुझ्या मनात जे येईल ते तुला मिळेल असा मी तुला वर देतो, पण तू हे मागू नकोस. बघा, ज्ञानाचा वर मागण्याच्या ऐवजी त्यासारखा तू दुसरा कोणताही वर मागून घे. चिरंजीवत्व माग, अपार संपत्ती माग, अख्ख्या पृथ्वीवर तू राज्य करशील तरी मी तुला देतो, पण तू हा वर मागू नको. 25व्या श्लोकामध्ये बघा, ये ये कामा दुर्लभा मर्त्य लोके, ह्या मर्त्य लोकामध्ये, या पृथ्वीवर जी जी कामना तुला करता येईल ती तू कर. या मृत्यू लोकात जे जे भोग दुर्लभ असतात, सर्वांना काही सर्व भोग भोगायला मिळत नाही, दुर्लभ असलेले भोग सुद्धा तुला मिळतील. सर्व कामनांची तुझ्या इच्छेप्रमाणे तू मागणी कर. आणि त्या अनेक सुंदर रथ, स्वर्गातले रथ, त्याच्यावर बसलेल्या वाद्य वाजवणाऱ्या सुंदर सुंदर अप्सरा ह्या मी तुझ्यासाठी देतो. त्यांच्याकडून तू तुझी सेवा करून घे. मी त्यांना दिल्यानंतर त्या तुझ्याच होतील. धन, धान्य, राज्य, वैभव, दीर्घायुष्य, बरं तर दीर्घायुष्य नाही, अमरत्व, सेवेला अप्सरा, हे तू सगळं मागून घे. पण मा अनुप्राक्षिही, मरण संबंध, मरणम मा अनुप्राक्षिही, मरणासंबंधीचा एकही प्रश्न तू विचारू नकोस. यमधर्म अगदी खंबीर आहे की मृत्यूनंतर काय, हे अतिशय गहन आणि गहन रहस्य आहे. ते अजूनपर्यंत कोणालाही उमगलेलं नाहीये, देवदेवतांना पण उमगलं नाही, आणि हा छोटासा बालक ते मागतोय. अजूनही तो त्याला खरं म्हणजे यमदेवाला मनातून त्याचं कौतुक वाटतंय. त्याला सारखं वाटतंय की हा खरा साधक आहे. आता का हा खरा साधक आहे? आपल्याला जर खरोखर आत्मविज्ञान किंवा ब्रह्मविद्या हवी असेल तर आपल्याकडे वैराग्य पाहिजे. आता एवढं सगळं मी देऊ करतोय तरी तो नाही म्हणतोय, म्हणजे त्याच्या मनामध्ये वैराग्याचा उगम झालेला आहे. आणि वैराग्य आल्याशिवाय तुम्ही खरे साधक बनू शकत नाही. तुम्ही बाकीचे सगळे मोह सोडून दिले पाहिजे, वैराग्याचीच कास धरली पाहिजे, तर तुम्हाला आत्मज्ञानाची प्राप्ती होईल. हे आणि ह्या छोट्या नचिकेताला, ह्या बालकामध्ये वैराग्य उत्पन्न झालेले आहे आणि ज्ञानलालसा किंवा आत्मविद्या हे त्याच्यामध्ये आत्मविद्या घेण्याची लालसा त्याच्यामध्ये अधिकाधिक वाढत आहे. तो आत्मज्ञानाच्या ग्रहणासाठी योग.